नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Jagdeep Dhankhar राज्यसभेचे अध्यक्ष, सभापती किंवा उपराष्ट्रपती असं त्यांचं पद आहे आणि त्यांनी तब्येतीचं कारण देत अचानक आपला राजीनामा दिला आणि त्याच्यावरून एक थोडासा गोंधळ माजलेला आहे. स्वाभाविकच राजकीय क्षेत्रामध्ये कुठली छोटी जरी घटना घडली तरी त्याचं जास्तीत जास्त कसं त्याचं फायदा करून घेता येईल असा प्रत्येक पक्ष, सत्ताधारी त्यांच्या बाजूनं, विरोधक त्यांच्या बाजूनं करत असते. त्याच्यातलं राजकारण असेलही, अजून काही सगळ्या गोष्टी समोर आलेल्या नाहीयेत धनखड यांच्या राजीनाम्याच्या बाबतीमधल्या. ते त्या ज्या जाट समूहापैकी येतात त्यांच्यामध्ये म्हणजे कृषी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती ठरून ठरून त्यांना उपराष्ट्रपती केलं गेलं होतं असं समजलं जातं, सांगितलं जातं. प्रत्यक्षामध्ये त्याच्यातलं जे काही राजकारण असेल ते अजून जेव्हा काही बाकीच्या गोष्टी समोर येतील ते स्पष्ट होईल. अडचण काय माहिती का, एक त्या निमित्तानं जी म्हण सांगितल्या जात आहे की काय खराब हुई खाट और झुका हुआ जाट कुछ काम का नहीं, आणि हे विरोधक अतिशय घाणेरड्या पद्धतीनं असं म्हणतात की जगदीप धनखड सारखे हे कसे सरेंडर झाले होते भाजपला, संघाला, मोदीला, अमित शहाला, त्याच्यामुळे ते आता गेले तर बरं. दुसरीकडून ज्या लोकांनी ह्या जगदीप धनखड यांचं टिंगलटवाळी केली होती, त्यांची मिमिक्री केली होती तृणमूल काँग्रेसच्या खासदारांनी, आणि ती पाहत असताना समोर बसून संसदेच्या त्या सगळ्या परिसरामध्ये राहुल गांधी व्हिडिओ काढतायत त्याचा. ह्या जगदीप धनखड यांनी धिंगाणा घालणाऱ्या खासदारांना फार मोठ्या संख्येनं निलंबित केलं होतं. हे सगळं प्रकरण ह्या पार्श्वभूमीवरती धनखड यांनी राजीनामा दिल्याच्या नंतर आता विरोधी पक्ष त्यांची बाजू घेतात आणि सरकारवर टीका करतायत, हे हास्यास्पद आहे. धनखड, मी म्हणलं ना की त्याच्यावरचे अजून काही पैलू समोर येतील, त्याच्यानंतर त्याच्यावर बोलणं उचित ठरेल. पण आता धनखड यांच्या निमित्तानं, राजीनाम्याच्या निमित्तानं विरोधी पक्ष आता सत्ताधाऱ्यांना घेरण्याच्या नादामध्ये, अरे तुम्ही काल यांच्याशी कसं वागत होते? एक वारंवार गोष्ट समोर आलेली आहे, जया बच्चन अतिशय गचाळ भाषेमध्ये त्या राज्यसभेमध्ये जेव्हा बोलतात तेव्हा धनखड यांनी शांतपणे हसून हसत खेळत वातावरण ठेवून त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली होती. कितीतरी विरोधक विरोधी नेते, विशेषतः तृणमूल काँग्रेस सारखे किंवा आम आदमी पक्षाचे संजय सिंग वगैरे, हे ज्या पद्धतीनं बोलतात किंवा अगदी आपले शिवसेनेचे संजय राऊत सुद्धा, हे सगळ्यांनी ज्या पद्धतीनं त्या वरिष्ठ सभागृहाचं जी काही पावित्र्य राखायला पाहिजे, त्याचं जे गांभीर्य ठेवायला पाहिजे, जेव्हा जेव्हा ठेवलं नाही तेव्हा जगदीप धनखड सारख्या त्या सभापती म्हणूयात आपण, त्याच्या अध्यक्ष म्हणूयात राज्यसभेचे, त्यांनी त्याच्याच डेकोरम ठेवण्यासाठी म्हणून जेव्हा जेव्हा कठोर कारवाई केली त्याच्यातून उलट हे सिद्ध झालं की हे किती बेजबाबदार आहेत.
जे लोक काल जगदीप धनखड यांच्या नावानं बोंबा मारत होते, झुका हुआ जाट कुछ काम का नाही अशी इतक्या खालच्या पातळीवरती जाऊन त्यांची जात काढून टीका करत होते, ते लोक आता काय म्हणायला लागले की कसं काय राजीनामा दिला आणि जगदीप धनखड इतकी मोठी पद आहे. त्यांचे ते एक प्रवक्ते त्यांनी कमालच केली. त्यांनी असं काल <laughs> वक्तव्य केलं चर्चेमध्ये, जगदीप धनखडबद्दल आमचा काय आक्षेप असू शकतो, पण ते ज्या पदावर पोहोचले ते पद संविधानिक पद असल्यामुळे त्याचं सन्मान राखला पाहिजे. म्हणजे आपल्याकडं राक्षसाच्या तोंडी गीता असं जेव्हा म्हणतात किंवा जे सांगितलं जातं ना असं, अरे तुम्ही स्वतः प्रत्यक्ष त्या पदावरती जी व्यक्ती, राष्ट्रपती आपल्याकडचं सर्वोच्च संविधानिक पद मानलं गेलं. आत्ता काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे काय म्हणले, मुर्मा त्यांचं नाव, आणि माजी राष्ट्रपतीला काय म्हणले, कोविड, कोविंद नाही म्हणले, कोविड असा शब्द वापरला. अधीर रंजन चौधरी तेव्हा काँग्रेसचे नेते होते राज लोकसभेमध्ये, ते काय म्हणले होते, राष्ट्रपत्नी अधीर रंजन चौधरी म्हणले होते. प्रत्यक्ष संविधानिक पदावरती पोहोचलेल्या व्यक्तीच्या बाबतीत तुम्ही काय बोलतात, आतापर्यंत तुम्ही काय बोललेले आहात? आता जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्याच्या नंतर काँग्रेसवाल्यांना आणि बाकीच्यांना साक्षात्कार झाला अचानक की संविधानिक पदावरती बसलेल्या व्यक्तीचा सन्मान ठेवला पाहिजे. मग तुम्ही स्वतः आता प्रत्यक्ष या राष्ट्र या उपराष्ट्रपतीबद्दल, राष्ट्रपतीबद्दल काय काय बोललेले आहात? हेच उपराष्ट्रपती पश्चिम बंगालमध्ये जेव्हा राज्यपाल होते तेव्हा त्यांच्या बाबतीमध्ये काय काय वक्तव्य केलेले तृणमूलच्या सगळ्या ह्यांनी आणि ममता दिदींनी. म्हणजे तुम्हाला इतकं पण, किंवा डीएमकेचं सरकार तामिळनाडूमध्ये आहे, ते राज्यपाल जेव्हा प्रत्यक्ष भाषण द्यायला येते तेव्हा तुम्ही उठून निघून जाता सभागृहातून. संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीचा सन्मान काय आणि कसा केला पाहिजे, आता हे तुम्ही सांगायला लागलात गाढवाच्या तोंडी गीता, जेव्हा की तुम्ही प्रत्यक्षात तुमचं वर्तन काय राहिलेलं आहे. म्हणजे विरोधकांची कमाल झाली आत्ता. म्हणजे या म्हणजे त्या तामिळनाडूमध्ये विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या वेळेस घडलेले प्रकार आहेत हे. तुम्ही राज्यपालाचं काय म्हणतील आदर ठेवत नाही, पश्चिम बंगालमध्ये तुम्ही ठेवत नाही, दिल्लीच्या पण तुम्ही नायब राज्यपालाच्या बाबतीत काय आणि कसं बोललेलं आहात, आत्ता आत्तापर्यंतची गोष्ट आहे आम आदमी पक्षाची. म्हणजे त्यांच्याकडे तर तुम्हाला मी सांगतो इतकी कमाल झालेली आहे की काय होतं की प्रत्येक वेळी अधिवेशन समाप्त झाल्याच्या नंतर दुसरं अधिवेशन सुरू करण्याच्या आधी त्या राज्यपालाची परवानगी घ्यावी लागते. तिथे ते नायब राज्यपाल अशी लेफ्टनंट गव्हर्नर अशी ती पोस्ट आहे, कारण की ते पूर्ण राज्य नसल्यामुळे. यांनी काय केलं, एक अधिवेशन सुरू झालं की ते अधिकृतरित्या संपलं असं पाच वर्ष जाहीरच केलं नाही, जेणेकरून परवानगीच नको.
एक अधिवेशन चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे, त्याचं एकच सत्र चालू आहे. पाच वर्ष आम आदमी पक्षानं दिल्लीमध्ये आज त्या विधिमंडळाचं एकच सत्र चालू ठेवलं का? तर केवळ त्या लेफ्टनंट जनरलला परवानगी मागायची आपल्याला वेळ येऊ नये म्हणून. म्हणजे ह्या पद्धतीनं तुम्ही प्रत्यक्ष त्या पदावरती पोहोचलेल्या व्यक्तीचं कसं अपमान केलं आणि काय ते. आम्ही परत उदाहरण सांगतो, भाजप आज सत्ताधारी आहे, हाच भारतीय जनता पक्ष जेव्हा विरोधात होता, याच गुजरातमध्ये मोदी तिथे मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीचे उटपटांग राज्यपाल तिथे नेऊन बसवले काँग्रेसनी, त्याच्या विरोधामध्ये कुठलीही काहीही तक्रार कधी भारतीय जनता पक्षाने किंवा मोदींनी केली नाही. आणि आज त्याच्या नेमकं उलट तुम्ही आता हे उपराष्ट्रपतीबद्दल तुम्हाला फार तुमचं ऊर भरून यायला लागलाय, जेव्हा की प्रत्यक्षात त्यांची तुम्ही टिंगल केली होती, राज्यपालांची केली होती, राष्ट्रपतींना तुम्ही राष्ट्रपत्नी म्हणून संबोधलेलं होतं, द्रौपदी मुर्मू वाटेल तसे शब्द मल्लिकार्जुन खडगे आत्ता त्यांच्यासाठी वापरतात. तुम्ही सांगता की काय संवैधानिक पदाचं गांभीर्य ठेवायला पाहिजे, आदर ठेवायला पाहिजे. राजीनामा त्यांनी दिलेला आहे, त्याच्यातले बाकीचे म्हणलं ना की सगळे पैलू पुढे येतील, कारणं समोर येतील, विरोधकांनी त्याच्यावरती अशा पद्धतीचं राजकारण करणं फार विचित्र आहे. पंतप्रधान प्रत्यक्ष संविधानिक पदावरती बसलेले असताना त्यांच्या बाबतीतलं किती घाणेरडी भाषा वापरली ते काही कळायला मार्ग नाही, बोलायला काही त्याला जागाच उरलेली नाही. आता प्रत्येक वेळी तुम्ही किंवा हे कमी पडलं म्हणून की काय नरेंद्र सरेंडर सारखे ज्याच्यावरती आता न्यायालयीन प्रक्रियेला तोंड द्यावं लागते राहुल गांधींना, चौकीदार चोर प्रकरणात तोंडावर आपडलेलेच आहेत. प्रत्येक वेळी तुम्ही बघा संविधानिक पदावरती बसलेला, बरं केवळ संविधानिक पद असंच नाही म्हणत मी, आपल्याकडचे जे सैन्य दल आहे ते अगदी पहिल्या दिवसापासून भारत स्वतंत्र झाल्यापासून सैन्य दलाच्या कामगिरीच्या बाबतीत कोणालाही कधीही शंका आलेली नाही. उलट आपल्यासाठी तो अभिमानाचा विषय राहिलेला आहे. काही युद्धांमध्ये आपल्याला माघार घ्यावी लागली तरीही आपण कधी आपल्या सैनिकांवरती अशा पद्धतीची टीका टिप्पणी केली नव्हती. काँग्रेसचे नेते ज्या पद्धतीनं गलिका गुंडा असे सारखे शब्द वापरतात तुम्ही सेना प्रमुखांना, ऑपरेशन सिंदूर असो, सर्जिकल स्ट्राईक असो, एअर स्ट्राईक असो, वारंवार आपल्या सैन्यावरती किंवा गलवान खोऱ्यामध्ये चीन घुसला जेव्हा की आपले ते सैन्याचे प्रतिनिधी पी आर ओ समोर म्हणजे जनप्रतिनिधी जनसंवाद प्रतिनिधी समोर येऊन प्रत्यक्ष सांगतात, सगळी माहिती देतात, प्रेसला ब्रीफिंग करतात, आणि तुम्ही विश्वास कोणावर ठेवता? चीनमधून आलेल्या बातम्यांवरती. मग तेव्हा तुम्हाला असं नाही वाटलं इथं तुम्ही संवैधानिक पदाची काळजी करता, चांगली गोष्ट. सैन्य, सैन्याचे अधिकारी, सैन्याने दिलेली माहिती या सगळ्याच्या संदर्भात तुम्हाला काही गांभीर्य नाही, तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार नाही. ऑपरेशन सिंदूरवरती जेव्हा प्रत्यक्ष सैन्याच्या अधिकाऱ्यांनी समोर येऊन माहिती दिली त्याच्यावर विश्वास न ठेवता आपले जहाज किती पडलेत, विमानं किती पडलेत हे तुम्ही वारंवार विचारता कोणाला? राजकीय पक्षांना, सत्ताधाऱ्यांना.
तेव्हा तुम्हाला लक्षात येत नाही की संविधानिक चौकट काय आणि काय नाही ते काय हे करायला पाहिजे म्हणून. Jagdeep Dhankhar यांच्या राजीनाम्याच्या निमित्तानं जे राजकारणाचं ढोंग विरोधक करतायत ते आक्षेपार्ह आहे. धनखड या प्रकरणामध्ये त्याच्यातले बाकीचे सगळे पैलू समोर येतील तेव्हा ते सगळं चित्र स्पष्ट होईल, पण तोपर्यंत एका संविधानिक पदावरच्या व्यक्तीनं राजीनामा दिलेला आहे, नको ती अशा पद्धतीची टिप्पणी करणं अतिशय चूक आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.